गुड मॉर्निंग सर्वांचं नवीन एपिसोडमध्ये स्वागत. मानवी शरीराला जीवनसत्वे आवश्यक. शरीराला आवश्यक जीवनसत्वे कोणती पाहूयात. बी वन अर्थात थायमिन, रायबोफ्लेविन, नायसिन ही जीवनसत्वे पुढील पदार्थातून मिळतील. थायमिन. थायमिन कोणत्या पदार्थातून आपणास भेटते ते पाहूयात. सर्व प्रकारची तृणधान्य, हातसडीचा तांदूळ, कोंड्यासकट गहू, मोड आलेली कडधान्य, ज्वारी आणि बाजरी. रायबोफ्लेविन दूध, तृणधान्य, डाळी यातून अधिक प्रमाणात मिळतं. गर्भावस्थेतील स्त्रिया, थायरॉईड ग्रंथीचे आजार, संतती नियमनाच्या गोळ्यांचे सेवन करणाऱ्यांना या जीवनसत्वांची अधिक गरज असते. नायसिन संमिश्र आहार, तृणधान्य आणि दूध. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.